नमस्कार मित्रांनो, मी Ganesh Mankar, Infinity Spardha Pariksha Academy च्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. न्याय विभागात लवकरच एक मोठी भरती येणार आहे. लिपिक पदाची सर्वात मोठी जाहिरात जी आहे तर ती आपल्याला बघायला मिळू शकते. येत्या काळात पदवीधर आणि टायपिंग असणाऱ्या उमेदवारांसाठी खूप चांगली अशी संधी जी आहे तर ती येणार आहे आणि याच्याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जे आहे तर ते जाणून घेणार आहोत. बघा, नुकताच मंत्रिमंडळ निर्णय झालेला आहे. मंगळवार दिनांक 27 मे 2025 रोजी हा एक महत्त्वपूर्ण निर्णय झालेला आहे. याच्यामध्ये एक निर्णय झालेला आहे की राज्यातील प्रत्येक न्यायिक अधिकाऱ्यांसाठी एक टंकलेखक म्हणजे एक लिपिक संवर्गातील उमेदवार जो आहे तर तो दिला जाणार आहे. यानुसार 5223 टंकलेखकांची एकाकी पदांच्या निर्मितीसाठी मंजुरी दिलेली आहे. म्हणजे नवीन पद निर्माण करण्यात येत आहे. हे पद आधी नव्हतं, म्हणजे आधी ही पद मंजूरच नव्हती, नवीन पद निर्माण करण्यात आलेले. राज्यात एवढेच न्यायिक अधिकारी आहेत 5223, या प्रत्येकासाठी आता एक टंकलेखन जो आहे तर तो दिला जाणार आहे. याच्यासाठी त्यांचं वेतन असेल, पेन्शन असेल, बाकीच्या खर्चांसाठी त्यांनी मान्यता जी आहे तर ती पण दिलेली आहे. तर एवढा वार्षिक बजेट जो आहे तर तो त्यांनी मान्यता दिलेली आहे. येत्या नजीकच्या काळात आपल्याला याच्याविषयीची खूप मोठी जाहिरात जी आहे तर ती बघायला मिळू शकते. न्यूजपेपरमध्ये पण ही महत्त्वपूर्ण बातमी आलेली होती, ती पण आपण जे आहे तर ती कव्हर करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर सरळ सेवा वगैरेची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी आपण सर्व सरळ सेवा व महानगरपालिका भरती कोर्स लॉन्च केलेला आहे. हा ऑनलाईन रेकॉर्डेड पद्धतीचा असणार आहे. येणाऱ्या न्याय विभागामध्ये जर भरती 2026च्या आधी आली तर TCS IBPS pattern नुसारच ही परीक्षा जी आहे तर ती होणार आहे. राज्यातील प्रत्येक न्यायिक अधिकाऱ्यांसाठी एक टंकलेखन यानुसार 5223 नवीन लिपिकची पदं ही मंजूर करण्यात येत आहे. राज्यात जिल्हा न्यायाधीश, दिवाणी न्यायाधीश, दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर या संवर्गातील अधिकाऱ्यांची नवीन 2863 नियमित पदे निर्माण करण्यात आली आहे. तसेच यापूर्वी 2360 पदं मंजूर आहेत. इचलकरंजी व जालना या नव्याने निर्माण करण्यात आलेल्या महापालिका वस्तू व सेवा कर भरपाई पोटी अनुदान देण्यात मंजुरी देण्यात आलेली आहे. तर हे अनेक निर्णय जे आहेत तर ते इथं आपल्याला इथं बघायला मिळतात. याच्यासाठी आता तुम्हाला काय करायचंय, आता या परीक्षा कोणाला देता येतील तर ज्या उमेदवारांची पदवी पूर्ण आहे, जो पदवीधर आहे. मग तुम्ही म्हणाल इंजिनिअरिंग वाला चालेल का, मेडिकल वाला चालेल का, कोणताही चालेल, कोणत्याही शाखेचा पदवीधर, कोणतीही शाखा तुम्ही YCME मधून केली तरी चालणार आहे. सोबत तुमच्याजवळ काय असलं पाहिजे, टायपिंग प्रमाणपत्र असलं पाहिजे, त्याच्याशिवाय होणारच नाही.
याच्यामध्ये तुमच्याजवळ असलं पाहिजे मराठीचं 30 वर्ड पर मिनिट आणि इंग्लिशचं तुमच्याजवळ असलं पाहिजे 40 वर्ड पर मिनिट. तर याचं सर्टिफिकेट असणं तुम्हाला गरजेचं आहे. जे उमेदवार खूप विचार करतात की मी टायपिंग सर्टिफिकेट का काढावं, एवढ्या संधी येत नाही. 2023 मध्ये लिपिक पदाची 7000ची जाहिरात आली होती, त्याच्यामधून खूप सारे उमेदवारांनी बोध घेतला आणि लगेच टायपिंग जॉईन केली. तर आतापर्यंत तुम्ही देखील टायपिंग सर्टिफिकेट काढलं नसेल तर लवकरात लवकर तुम्ही क्लास जॉईन करून घ्या आणि टायपिंग सर्टिफिकेट हे काढून घ्या. आगामी येणाऱ्या काळात लिपिक पदाच्या खूप साऱ्या जाहिराती तुम्हाला बघायला मिळतील आणि 2026 नंतर जेव्हा हे पद MPSC कडे जातील तेव्हा लिपिक पदाची विचार करा, 5-5 6-6 7-7 हजार पद डायरेक्ट जाहिरातील आणि त्यावेळी मात्र तुम्ही वंचित राहून जाणार जर तुमच्याकडे टायपिंग सर्टिफिकेट नसेल तर. म्हणून आत्ताच पदवीधर आहात वेल अँड गुड, परंतु टायपिंग सर्टिफिकेट नाही तर हे चालणार नाही. म्हणून टायपिंग सर्टिफिकेट ही सगळ्यात प्रायोरिटीची गोष्ट आहे जी तुम्ही जे आहे तर तिथं केलीच पाहिजे. आणि याच्यानंतर तुम्हाला आता तयारी करण्यासाठी याची जाहिरात जर 2026च्या आधी आली तर याच्यासाठी तुम्हाला तयारी कशी करायची आहे तर 4 सब्जेक्ट तयार करून ठेवायचे. एक आहे मराठी, इंग्लिश, GK आणि त्याला आपण म्हणतो अंकगणित आणि बुद्धिमत्ता. सरळ सेवेच्या पॅटर्ननुसार प्रत्येकावर 25-25 प्रश्न येतात. असे 100 प्रश्नांची तुम्ही जर तयारी केली तर येणाऱ्या कोणत्याही सरळ सेवेमध्ये तुम्ही जे आहे प्रॉपरली यश जे आहे तर ते मिळू शकतात. आणि हा जर अभ्यासक्रम तुम्हाला एकदम स्ट्रक्चराईज पद्धतीने करायचा असेल, ऑर्गनाइज पद्धतीने करायचा असेल तर त्याच्यासाठीच आपण जे आहे तर ते बॅचेस इथं लॉन्च केलेले आहेत, ज्याच्यामध्ये मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान, अंकगणित आणि बुद्धिमत्ता हे सर्व विषय तुम्हाला इथं डिटेलमध्ये शिकवले जातील. याच्या नोट्स तुम्हाला मिळतील. तसेच याच कोर्समध्ये तुम्हाला 100+ टेस्ट जे आहेत तर ते बघायला मिळतील, ज्याच्या माध्यमातून तुम्ही तुमची झालेली तयारी जी आहे तर ते चेक करू शकतात. त्याच पद्धतीने आपले ऑनलाईन टेस्ट पण आहेत, त्याला तुम्ही जॉईन करू शकतात. अधिक माहितीसाठी या दिलेल्या नंबरला तुम्ही नक्कीच कॉल करू शकतात. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या Infinity Spardha Pariksha Academy या यूट्यूब चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.